नमस्कार. फायनली आपण पाहतोय काव्याने आता जीवाला चांगलंच उकसवायला सुरुवात केलेली असते. जीवा मात्र काव्याकडे दुर्लक्ष करत असतो, तरीही काव्या जीवाला म्हणत असते, काय रे, तू जो काही विचार करतोयस ना की आपलं सत्य कोणासमोरही येणार नाही, तर तसं होणार नाही. आज मी कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत सगळ्यांसमोर आपलं सत्य उघड करणारच आहे. त्यावेळेला आपण पाहतोय आता जीवा खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याच्या मनात फक्त एकच असतं, मी नंदिनीला दाखवलेला विश्वास हा मला कायम जपायचा आहे. जर नंदिनीचा माझ्यावरचा विश्वास उडाला तर मात्र मी कोणालाही तोंड दाखवू शकत नाही. आणि अशातच आता हरवलेल्या जीवाला काव्याने मागून हात लावताच जीवा लगेचच काव्याचा हात झटकतो. तो म्हणत असतो, लांब राहा, तू मला टच देखील करायचं नाही. आता नेमकं हे वाक्य काव्याच्या मनाला भिडलेलं असतं. ती खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, जीवा काय म्हणालास तू, टच करायचं नाही? अरे एवढ्या वेळेला आपण भेटलोय, मिठी मारलीये, माझ्या जवळ तू असायचास त्यावेळेला तुला काही प्रॉब्लेम नसायचा. आज चक्क तू मला टच करू नको असं म्हणतोयस, असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला जीवा म्हणत असतो, हे बघ, मी तुला तेव्हाच सांगितलं होतं तुझा माझा संबंध संपला. त्यावर लगेचच आता काव्य बोलत असते, हो ना, मग मला सांग, तुझ्या छातीवर अजूनही तू माझं नाव का कोरून ठेवलेलं आहेस? त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, हो ना, तुला या नावाचा प्रॉब्लेम आहे, थांब. आणि लगेचच आता जीवाने जळतं लाकूड उचललेलं असतं आणि त्या नावाभोवती त्याने चेपून धरलेलं असतं. आता तेवढ्यात मागून नंदिनी धावत आलेली असते आणि नंदिनीने तो हा प्रकार पाहताच एकच हंबरडा फोडलेला असतो. आणि अशातच आता जीवा देखील चटका लागल्यामुळे चांगलाच ओरडत असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता काव्याही खूप घाबरते. जीवाच्या आवाजाने पार्थही तिथे आलेला असतो आणि तेवढ्यात जीवाची अवस्था पाहून पार्थ लगेचच ॲम्ब्युलन्सला फोन करतो. तेवढ्यात नंदिनीने आता मागचा पुढचा विचार न करता काव्याला सणसणीत थोबाडीत द्यायला सुरुवात केलेली असते. काव्या म्हणत असते, अगं ताई काय करतेस तू हे, का मारतेस तू मला? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, थोबाड बंद ठेव. आणि अशातच आता नंदिनीने एका मागोमाग 5 ते 6 कानाखाली काव्याच्या ठेवून दिलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता काव्याला थोडीफार जाणीव झालेली असते, आज आपण जे काही केलंय ते चुकीचं आहे. इकडे आपण पाहतोय आता पार्थने जीवाला हॉस्पिटलमध्ये नेलेलं असतं, त्याच्यावरती ते ट्रीटमेंट सुरू असते. पण इकडे घरात अजूनही कोणाला काही माहिती नसतं याबद्दल. घरच्यांना असंच वाटत असतं की हे लोक फार्म हाऊसवर मजा करतायत. पण इकडे नंदिनीने आता काव्याला बजावलेलं असतं, यापुढे जर माझ्या नवऱ्याच्या आसपासही दिसलीस ना तर लक्षात ठेव, मी विसरून जाईन की तू माझी लहान बहीण आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय पार्थ देखील बोलत असतो, खरंच काव्या एवढं एवढं व्यभिचारी वागाल ना असं कधी वाटलं नव्हतं, तुमची हिंमतच कशी झाली? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, पार्थ तुम्ही माझ्याबरोबर अशा पद्धतीने बोलू शकत नाही. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, शांत बसा, तुमच्या ताईने जे काही केलंय ना ते मला करायला भाग पाडू नका. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, म्हणजे ताईने माझ्यावर हात उगारला, तुम्हीही माझ्यावर हात उगारणार आहात का? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नाही, बायलांसारखी कामं मी करणार नाही, पण लक्षात ठेवा जर तुम्ही असं काही केलं तर मात्र माझं डोकं फिरलं ना तर मी नवरागिरी दाखवीन तुम्हाला. आणि अशातच पार्थने एका झटक्यात आता काव्याला गप्प केलेलं असतं. इकडे हॉस्पिटलमधून आता पार्थ थेट घरी फोन करून सगळं काही सांगतो जे काही घडलेलं आहे. आणि त्यानंतर मालिनीला एकच धक्का बसतो. मालिनी स्वतःशी बोलत असते, तरी तरी मी या नंदिनीला फोन करून सांगितलं होतं की जीवाला आगीपासून लांब ठेव, नंदिनीने माझं का ऐकलं नाही? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पार्थ घरी मालिनीशी बोलत आहेत हे आता नंदिनीला ऐकायला आलेलं असतं आणि नंदिनी स्वतःशी बोलत असते, वाट लागली, आईंना आता कळलं असेल तर आई माझ्या नावाने बोंबा ठोकत असतील, मीच मीच या जीवाला का आगीपासून लांब ठेवलं नाही. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता हॉस्पिटलमध्ये असलेल्या पार्थने शेवटी जीवाला म्हटलेलं असतं, जीवा हे सगळं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही, असं कोणी करतं का रे, वेड्यासारखं वागतोयस तू. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, दादा नंदिनी कुठं आहे? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो आहे. आणि तेवढ्यात पार्थने नंदिनीला बोलवलेलं असतं. नंदिनीला बोलवल्यावर लगेचच आता जीवा बोलत असतो, नंदिनी बघा मी एक दुसऱ्याच मुलीचं नाव माझ्या छातीवरून काढून टाकलंय. त्यावर मात्र आता नंदिनी म्हणत असते, जीवा हा निव्वळ वेडेपणा आहे, असं का वागता तुम्ही? अहो मला त्या नावापासून काही प्रॉब्लेम नव्हता, अहो कशाला तुम्ही असं केलं, स्वतःला एवढा त्रास करून घेतलात, तुमच्या लक्षात येतंय का? तुम्हाला जितका त्रास झालाय ना त्याच्यापेक्षा 1000 पटीने जास्त त्रास मला झालाय. आता हे वाक्य बाहेरच उभं राहून काव्या ऐकत असते आणि काव्या स्वतःशी बोलत असते, किती गुलुगुलू बोलतायत. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता जीवा म्हणत असतो, नंदिनी मला माहिती आहे तुम्हाला त्रास झाला असेल कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त माझं तुमच्यावर प्रेम आहे, म्हणूनच तर मी हे नाव काढून टाकलंय. अशातच आता नंदिनीचा हात जीवाने धरलेला असतो आणि इकडं पार्थ म्हणत असतो, बसा तुम्ही बोलत, आलोच मी. पार्थ बाहेर येतो आणि तेवढ्यात लपून छपून पाहणाऱ्या काव्याला म्हणत असतो, काय काय चाललंय तुमचं? अजूनही तुमची मनाची आशा भरली नाही का? त्यावर लगेचच आता काव्य म्हणत असते, पार्थ तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? त्यावर पार्थ म्हणत असतो, आज जी काय माझ्या भावाची अवस्था आहे ना ती फक्त तुमच्यामुळे आहे. तुम्हाला काय गरज होती त्याला नको ते हे सांगायची? त्याच्या छातीवर कोणाचंही नाव असू दे ना, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? त्यावर लगेचच आता काव्या स्वतःशी बोलत असते, प्रॉब्लेम मलाच असणार आहे ना, कारण ते नाव माझं असूनही आता पार्थ जीवा हा माझा राहिलेला नाहीये. पण येत्या काही दिवसांनंतर जीवाला नक्कीच मी माझं केल्याशिवाय शांत बसणार नाही. इकडे नंदिनी आता फायनली जीवाला म्हणत असते, यापुढे असा कोणताच वेडेपणा करायचा नाहीये, कारण मला तुम्ही आयुष्यभर हवे आहात. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी खरंच प्रेम काय असतं हे आता मला कळतंय, तुमच्यासारखी बायको लाभली. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, म्हणजे आता तुम्हाला मी पटते तर? त्यावर आता जीवा म्हणत असतो, हो सुरुवातीला मला तुमच्याबद्दल एवढं काही वाटत नव्हतं, पण आता जाणवतंय खरंच बायको असावी तर तुमच्यासारखी. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो का, पण जास्त त्रास होतोय ना तुम्हाला, मग आता बोलू नका. त्यावर जीवा म्हणत असतो, तुम्ही जर जवळ असाल ना तर मला त्रास नाही होणार, मला बरं वाटेल, तुम्ही इथेच बसून राहणार का? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, तुम्ही एक विसरताय का, तुम्ही मला अरे तुरे करायचात ना, मग आता अहोजाहो करताय. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो बरोबर बोलताय तुम्ही, पण कसं आहे ना, तुमच्याबद्दल माझ्या मनातलं प्रेम वाढलंय. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की जे काही जीवाने केलं आहे ते खूप रिस्की आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.